LokBharari Yash Meher आणि मेहर ट्रेडिंग कंपनी या आपल्या इन्स्टा अकाउंटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मकर संक्रांती आहे, त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना मेहर ट्रेडिंग आणि मेहर व्हेजिटल कंपनीतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूची मार्केटला काय आवक झालेली आहे याचा आपण आढावा घेणार आहोत. त्या अगोदर तर मित्रांनो, आज मार्केटला धन्याची आवक, मेथीची आवक आणि <clears throat> शेपूची आवक आणि कांदापातीची आवक काय झाली हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, कालच्यापेक्षा आज मेथी मार्केटला थोडी कमी प्रमाणात आलेली आहे. त्याच्या खालोखाल धना पण कमी आलेला आहे. आज शेपू आलेलीच नाही आहे. कांदापात एकदम एक वक्कल आलेला आहे. अशा पद्धतीने आज बाजारभाव झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आणि मेहर ट्रेडिंग कंपनी हा इन्स्टा अकाउंट सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बाकी शेतकऱ्यांना शेअर करत जावा. तर थोड्याच वेळात मित्रांनो लिलाव चालू होणार आहे, तर लिलाव पाहायला जाऊया.
490, 511, 525, 530, 540, 551, 551, 551, 551, 551, 580, 580, 580, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
51, 52.
560 म्हटलं का तू पुढलं ए मावार नाही त्याला दे तिकडे.
560, 560. 570, 570, 80, 580, 601, 601, 601, 601.
601 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
551, 560, 580, 601, 601, 601, 601, 601, बरोबर.
601 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
चला, 600, 651, 680, 701, 751, 751, 80, 780, 825, 825, 851, 851, 880, 880, 901, 901, 951, 951, 1001, 1025, 1025, 1051, 1051, 80, 1080, 1101, 1125, 1125, 1125, 1125, 1151, 1151, 1180, 1201, 1201, 1201, 1201, 1251, 1251, 12.
1251 कांदापातीचा बाजारभाव आहे शेमोडासाठी.
625, 651, 660, 660, 660, 660, 660, 70, 670, 680, 680, 680,
680 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
690, 690, 690, 690, कोकरकर.
690 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
601, 625, 651, 651, 80, 680, 680, 680.
680 मेथीचा बाजारभाव आहे शेमोडांसाठी.
चला चला, 551, 580, 601, 625, 651, 680, 701, 701, 701, 711, 725, 730, 751, 751, 751.
धन्याचा बाजारभाव 751 झाला आहे शेमोडांसाठी.
400, 425, 501, 501, 511, 525, 525, 551, 560, 580, 580, 90, 590, 590,
590 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
590, 1, चला चला.
590 धना मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
590, 601, 611, 625, 30, 630, 651, 651, 651, 651, 60, 660, 660, 660, 660.
660 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
60, 660, 660, बापू जाधव ये.
660 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
551, 90, 601, 611, 625, 625, 625.
625 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
551, 551, 551, 551, 551, 551, 551.
551 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
560, 70, 570, 580, 580, 580 कोणी? 590, 509, कोणला म्हणतोय? 580, 90, 590, 590, 601, 601, 11, 611, 611, 611.
611 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
501, 501, 511, 551, 551, 551, 551, 551, 60, 560, 560, 560, 80, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजार शंभरासाठी.
25, 525, 525, 30, 530, 551, 551, 551, 551.
551 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
570, 570, 570, 570.
570 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
चला, 601, 601, 601, 601, 601, 601.
601 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
551, 551, 80, 580, 580, 590, 590, 590, 590.
590 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
580, 580, 590, 590, 590, 590.
590 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
511. ते आपलं नाही, हो, ते त्यांचं नाही, ते त्यांचं नाहीये. वेगळे ते, वेगळे वेगळे ते शेतकरी वेगळे. एकच आहे का?
अरे आज काय करतो?
एकच आहे, चला.
ते वक्कल लागली इकडे ना.
525, 525, 525, 525, 525.
मामा आहे का, मामा?
525, 51, 560, 560, 560, 560.
560 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
580, 580, 580, 580, 580.
580 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
590, 590, 590, 601, 601, 611, 611, 611, 611.
611 मेथीचा बाजारभाव आहे शंभरासाठी.
500, 600, 611, 611, 611, 625, 651, 651, 651, 651.
651 धन्याचा बाजारभाव आहे शंभरासाठी. अशोक धना आहे.
700, 700, 800, 811, 800, 900, 900, 911, 900, 1001, 1011, 1011, 1011, 1011.
1011 धन्याचा बाजारभाव झाला 100 साठी अशोक धना आहे.
1011, 1025, 1025, 40, 1040, 51, 60, 70, 80, 1080.
1080 धन्याचा बाजारभाव झाला, अशोक धना आहे.
13, 1300, 1351, 1400, 1400, 1451, 1480, 1500, 1525, 1551, 1580, 15 1600, 1625, 1625, 1625, 1630, 1651, 1651, 1660, 70, 1680, 1690, 1690, 1690.
1690 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोक गावठी धना आहे.
90, 1700, 1700, 1700, 1700, 1700.
1701 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी गावठी धना आहे.
751, 800, 811, 825, 851, 880, 900, 951, 980, 1001, 51, 80, 1080, 1100, 1125, 1151, 1180, 1200, 25, 51, 80, 1300, 1325, 1351, 1380, 1380, 1380.
1380 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी गावठी धना आहे.
1380, 1400, 1425, 1451, 1460, 1460, 1470, 1480, 1480, 90, 1490, 1490, 1500, 1511, 1511, 1511.
1511 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी गावठी धना आहे.
551, 580, 600, 600, 651, 680, 680, 700, 700, 751, 751, 751.
751 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोकदाई धना आहे.
751, 751, 751,
751 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोकदाई धना आहे.
825, 51, 880, 900, 951, 1001, 1001, 1001, 1001, 1001.
1001 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोकदाई धना आहे.
800, 800, 851, 880, 900, 925, 951, 951, 951, 951, 951, 980, 960, 960, 960, 960.
960 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोकदाई धना आहे.
600, 651, 751, 751, 751, 80, 780, 780, 800, 800, 800, 800, 11, 825, 825, 825, 825.
25. 825 धन्याचा बाजारभाव झाला 100साठी अशोकदाई धना आहे.
751, 751, 700, 800, 825, 840, 851, 859, 860, 860, 860.
860 धन्याचा बाजारभाव.
बदला शंभरांसाठी अशोक धना आहे.
551, 601, 601, 625, 625, 651, 651, 651, 651, 651.
751 धन्याचा बाजार बदला आहे शंभरांसाठी अशोक धना आहे.
90, 690, 701, 711, 711, 751, 751, 751, 751.
751 धन्याचा बाजार बदला आहे शंभरांसाठी अशोक धना आहे.
अख्ख्या गाडीचं चाललं. 751, 701, अख्ख्या गाडीचं. 751, 751, 751, 751, 751, 751.
751 धन्याचा बाजार बदला आहे शंभरांसाठी अशोक धना आहे. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेले आहेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याला गावठी धन्याला हायेस्ट बाजारभाव हा 1750 रुपये 100 जुड्यांना झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव हा <clears throat> 700 ते 800 रुपयापर्यंत 100 जुड्यांना झालेला आहे. तसेच शेपूचा बाजारभाव आज शेपू मार्केटला आली नव्हती, तर कांदापात आज आलेली होती. तर कांदापात 100 जुड्यांना 1200 रुपये बाजारभाव हा कांदापातीला झालेला आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच आपले व्हिडिओ प्रत्येक घरोघरी पोचवा, म्हणजे बाकी शेतकऱ्यांना पण आपली याची माहिती कळत जाईल. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून हे बाकी शेतकऱ्यांना पण याची माहिती कळली पाहिजे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. हा चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, कारण आपले हे व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याच्या घरापर्यंत गेले पाहिजे. तर त्यामुळे त्याची माहिती त्यांना कळली पाहिजे, म्हणून आपण हा चॅनल शेतकऱ्यांसाठी खोललेला आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करत जावा. तसेच आपला इन्स्टा अकाउंट पण मेहर ट्रेडिंग कंपनी या नावाने आहे. जे शेतकरी इन्स्टा अकाउंट पाहतात, इंस्टाग्राम पाहतात, त्यांनी आपलं मेहर ट्रेडिंग कंपनी नावाने इन्स्टा अकाउंट आहे ते पण सबस्क्राईब करा. तसेच आपले व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहत राहा आणि बाकीच्या लोकांना शेअर करत जावा, जेणेकरून बाकी शेतकऱ्यांना पण याची माहिती कळली पाहिजे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर शेवटी व्हिडिओ बंद करायच्या अगोदर तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.